नमस्कार. आता पंचकोशातील दुसऱ्या कोशाचा विचार करू. दुसरा कोश आहे प्राणमय कोश. पंचकर्मेंद्रिया आणि प्राण मिळून जीवनयुक्त प्राणमय कोश बनतो, ज्याने व्याप्त होऊन अन्नमय कोश सगळ्या क्रिया करतो. शरीराच्या कुठल्या भागातून प्राण निघून गेले तर पक्षाघाताची स्थिती होते. प्राणांच्या ऊर्जेनेच शरीराच्या सर्व क्रिया संभव होतात, परंतु प्राणाला विकार आहे. शरीरात असते तोवर ही प्राणवायू म्हटली जाते, बाहेर गेली की पवन आहे. प्राण सुखदुःखाला जाणत नाही, तो जड आहे. पण आत्मा जड नाही. आत्मा नित्य आहे, सर्वव्यापी आहे आणि सर्व शक्तिमान आहे. म्हणून प्राणमय कोश सुद्धा आत्मा असू शकत नाही. नमस्कार.